नमस्कार, मी आशा सरोदे, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडसोबत मी आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. माझ्या टीममधून दिलीप कदम सर यांनी सुकांता सरांना अमृत ज्यूस दिलं होतं. ते कशासाठी दिलं होतं आणि त्यांना त्यावर काय रिझल्ट मिळाला हे आपण त्यांच्याकडूनच ऐकू. नमस्कार सर, तुमचं तुमचं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. मी सुकांत गुईन बोलते, सणसवाडीत राहतो मी. ॲक्च्युअली मला आधी किडनी स्टोनचा खूप त्रास व्हायचा, त्याच्यामुळे मी आयमॅक्स हॉस्पिटलला ऑपरेशन केलं होतं किडनी स्टोनचं. एक लाख दहा हजार खर्च आला होता.
हो.
ऑपरेशन केल्यानंतर परत दुसऱ्या वर्षी किडनी स्टोन त्रास झाला, सेम सेम प्रॉब्लेम, सेम त्रास व्हायला लागला.
हां हां बरं.
अ, तेव्हा मला कदम सर भेटले आणि ते म्हणले की एक ज्यूस घेऊन बघा रियांशचं.
हां, बरं.
अ, जेव्हा मी ते रियांशचं ज्यूस घेतलं तर पाच दिवसात माझा खडा पडला, जे किडनी स्टोनचं तयार होतं.
हं, हं. अरे हो, बरं.
आणि ते पडल्यानंतर आणि जे बाकीचा बी त्रास होतो, जसं पित्त वगैरे व्हायचं, रात्री नाईट शिफ्टला ड्युटी केल्यावर खूप त्रास व्हायचा, ते पण ओके झालं.
हं, हं. हं, हं.
आणि याचं रिझल्ट खूप छान आहे रियांश ज्यूसचं.
हो हो.
आणि मी हे अ, जे कोर्स पूर्ण कंप्लीट करणार, सहा बाटल्या घेणार.
Okay sir, thank you sir, thank you.
ठीक.